नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील ग्रामीण भागात घोरपडीची मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि याच घोरपडीची तस्करी केल्याचा प्रकार काही दिवसापासून समोर येत आहे. याबाबतचं वृत्त आज लोकमतने देखील प्रसिद्ध केलं आहे की ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात घोरपडीची संख्या आहे आणि याच घोरपडीला पकडून तिचे हातपाय बांधून हॉटेलवर, धाब्यावर याची सर्रासपणे विक्री केली जात आहे. हा प्रकार अतिशय गंभीर होत असल्याचं समोर आले. अनेक हॉटेल, धाब्यावर हे घोरपड खायला मिळत आहे आणि अशा पद्धतीने ग्रामीण भागातला हा प्रकार आज माध्यमांनी समोर आणला आहे. गेल्या काही दिवसापासून सातत्याने ही घटना होत आहे. त्याकडे पोलीस प्रशासन कधी लक्ष देणार असा सवाल उपस्थित होत आहे. याबाबत प्राणीमित्र नितीन आळकोटेंनी देखील मागणी केली की ही तस्करी तात्काळ थांबवली पाहिजे, अशी मागणी आता होत आहे. याबाबतचं वृत्त आज माध्यमांनी प्रसिद्ध केल्यानंतर संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चा सुरू झाली की घोरपडीची संख्या मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात आढळून येते आणि याच घोरपडीचे हातपाय बांधून विविध हॉटेल, धाब्यावर विक्री केली जात आहे. परंतु पोलीस प्रशासन याकडे लक्ष देईल का असा सवाल आता उपस्थित होत आहे. जुन्या काळात या घोरपडीचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गड किल्ल्यावर चढण्यासाठी दोरीला बांधून वरती ती फेकली जायची आणि ती घट्ट धरल्यानंतर हे सर्व मावळे वरती चढून या लढाईमध्ये यशस्वी झाल्याच्या घटना आपण ऐकतो, पाहतो. परंतु याच घोरपडीची अशा पद्धतीने तस्करी केली जाते ही अत्यंत गंभीर बाब समोर आली. त्यामुळे पोलीस प्रशासन याकडे लक्ष देऊन कारवाई करतील का असा सवाल आता उपस्थित होत आहे. आज इतकंच, पुन्हा भेटूया उद्या नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा आज मराठी बातम्या, मनोरंजन आणि बरंच काही. आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा.